गावात सकाळ झाली होती, पण लोकांच्या चेहऱ्यावर उजेड नव्हता. शेतात काम करणारी माणसं थकलेली होती आणि मनाने मोडलेली होती. कारण आज पुन्हा गावच्या श्रीमंत सरदाराची माणसं आली होती कर वसुलीसाठी. लोक कुजबुजत होते, किती दिवस असं चालणार? बोललो तर त्रास वाढेल. किसन काकाच्या घरात लहान मुलगा उपाशी बसला होता. त्याच्या पोटात कावळे ओरडत होते. किसन काका स्वतःशीच पुटपुटले, शेत आम्ही राबतो, पण फळं दुसरे खातात. तेवढ्यात बाहेरून आवाज आला. सरदाराची माणसे दारात उभी होती. कर दे, नाहीतर धान्य घेऊन जाऊ. किसन काकांनी खाली मान घातली आणि धान्याची पिशवी पुढे सरकवली. हे सगळं लपून छपून शिवबा पाहत होता. त्याचे हात मुठीत आवळले गेले. डोळ्यात आग होती. शिवबा मनात म्हणाला, जर आज आपण गप्प बसलो तर उद्या हा अन्याय वाढत जाणार. त्याला आठवली जिजाऊंची शिकवण, सहनशीलता आणि भीती यात फरक असतो. शिवबा धावत जिजाऊंकडे गेला. आई, लोक घाबरतात म्हणून अन्याय जिंकतो का? जिजाऊ शांतपणे म्हणाल्या, शिवबा, अन्याय तलवारीने नाही तर लोकांची शांत भीती वापरून जिंकतो. त्या पुढे म्हणाल्या, जो पहिला बोलतो तोच इतरांना बोलायचे धैर्य देतो. शिवबाच्या डोळ्यात आत्मविश्वास आला. दुसऱ्या दिवशी शिवबा गावात फिरू लागला. तो कुणाला उपदेश करत नव्हता. तो ऐकत होता. किसन काका, रामू मामा, लक्ष्मण आजोबा, प्रत्येकाची वेदना ऐकून तो फक्त एकच प्रश्न विचारत होता, आपण सगळे मिसळून उभे राहिलो तर काय होईल? लोक आधी गप्प, मग हळूहळू एकमेकाकडे पाहू लागले. भीतीपेक्षा आशा मोठी होऊ लागली. त्या दिवशी सरदाराच्या वाड्यात गर्दी होती. सगळं गाव एकत्र आलं होतं. शिवबा पुढे गेला. त्याचा आवाज मोठा नव्हता, पण ठाम होता. तुम्ही शक्तिशाली आहात, पण आम्ही लोक आहोत, अनेक आहोत. सरदाराने रागाने विचारले, तुला काय कळतं राजकारभार? शिवबा शांतपणे उत्तरला, जो लोकांचं दुःख ऐकून घेत नाही तो राज्य करतो, पण राजा नसतो. क्षणभर शांतता पसरली. लोक घट्ट उभे होते. कुणीही मागे हटत नव्हतं. सरदारला कळून चुकलं, आज समोर उभं असलेलं फक्त एक मूल नाही, तर उद्या उभा राहणारं नेतृत्व आहे. तो थोडा नरम पडला. ठीक आहे, आजपासून अन्यायकारक रद्द कर रद्द करतो. जे घेतलंय ते परत देईन. लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. किसन काकांना धान्य परत मिळालं. संध्याकाळी जिजाऊ शिवबाला म्हणाल्या, शिवबा, आज तू लोकांसाठी उभा राहिलास, उद्या लोक तुझ्यासाठी उभे राहतील. शिवबा आकाशाकडे पाहत होता आणि म्हणाला, आई, राज्य मोठं व्हायच्या आधी मन मोठं व्हायला लागतं.
अन्यायाविरुद्ध उभं राहायला ताकद नाही, धैर्य लागतं आणि ते धैर्य या लहान शिवबात होतं.